नमस्कार मंडळी, कसे आहात? आज माझ्या आईने बनवलेलं आहे गावाकडच्या पद्धतीचं लोणचं आणि मी ती छोटीशी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. असं मस्त भारी चटपटीत लोणचं बनवलेलं आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आणि इकडं मम्मीचं लोणचं करण्याचं चालू आहे. मी बोलले चला तुमच्याशी शेअर करते माझी मम्मी कशी बनवते लोणचं. आणि आता तुम्ही बघा ती कशी बनवते. एकदम मस्त चटपटीत अशी छान घराने सगळे दरवळ सुटलेली आहे. सॉरी, थोडंसं अडकते. तर मस्त असं माझी मम्मी मस्त लोणचं बनवते. एकदम तोंडाला पाणी येते कच्च्या मस्त कैऱ्या बघून. आणि तिचे मसाले वगैरे सगळे घालून झाले लोणच्यामध्ये. आता ती थोडंसं तेल पण टाकते, म्हणजे अगदी न कळत म्हणजे थोडंसं टाकते. आणि माझ्या मम्मीने 5 किलोचं लोणचं बनवलेलं आहे. तिला स्वतःला घरी आणि मला आणि माझ्या लहान बहिणीला अशा आमच्या तिघांसाठी बनवलेलं आहे. आमच्या घरी जास्त म्हणजे मी आणि माझी मुलगीच खातो आणि माझ्या बहिणीकडे माझी बहीणच एकटी खाते लोणचं. त्याच्यामुळे आम्हाला 5 किलो मस्त भरपूर होऊन जाईल. आणि बाकीचं माझ्या मम्मीसाठी, म्हणजे आम्ही पण कधी आलो गेलो तर आम्ही पण इथेच मस्त खातो आणि घरी पण मम्मी देणार आहे आम्हाला. तर मग माझी मम्मी अशी मस्त लोणचं बनवण्याच्या ह्याच्यामध्ये आहे आणि आम्ही बघतोय ती कशी बनवते. मम्मीच्या हातच्या लोणच्याची सर कशालाच नसते. रेडीमेडचं असतं पण ते तेवढं काही म्हणजे असं घरच्या लोणच्यासारखं खायची इच्छा होत नाही. घरचं ते घरचंच असतं. माझी मम्मी दरवर्षी आम्हाला वेगवेगळे लोणचे बनवून देते. आता कैरीचं सीझन आहे म्हणून मस्त आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं आणि कैरीचं तक्कू, प्लस गाजराचं लोणचं आणि प्लस एक प्रकारची काकडी असते ती त्याचं पण लोणचं बनवते, दोडक्याचं लोणचं बनवते, हिरव्या मिरचीचं बनवते. असं माझ्या मम्मीला लोणच्याचे भरपूर सारे प्रकार येतात. ती वेगवेगळ्या चटण्या बनवते आणि ती सगळे आम्हाला मस्त बनवून देते. तर मग लोणच्याची रेसिपी.